श्री गुरुदेव मित्रांनो, कधी कधी आयुष्य खूप धावपळीचे होते. मन सतत विचारांनी भरलेले. शांत बसलो तरी मन शांत नसते. अशाच एका दिवशी गुरुदेव आपल्या सर्व शिष्यांना वनभोजनासाठी जंगलात घेऊन गेले. दूरवर पसरलेले हिरवगार जंगल, थंड वारा, पक्ष्याचा किलबिलाट, झाडांचा सळसळत्या पानातून वाहणारी एक अलौकिक शांतता. जणू निसर्ग स्वतःच ध्यानात बसलेला होता. सर्व शिष्यांनी गुरुदेवांच्या सानिध्यात बसून भोजन केले. भोजन झाल्यानंतर गुरुदेव एका वृक्षाखाली शांतपणे बसले. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे करुणा, डोळ्यात अपार प्रेम होते. गुरुदेव हळूच म्हणाले, आज या शांत जंगलात तुमच्या मनातील प्रश्न मोकळेपणाने विचारा. क्षणभर सर्वत्र शांतता पसरली. कोणीच बोलत नव्हते. प्रत्येकजण आपल्या मनातल्या गोंधळाशी झुंज देत होता. तेवढ्यात एक शिष्य हळूच उभा राहिला. डोळ्यात अपराध भावना, आवाज थरथरत होता. तो म्हणाला, गुरुदेव, मी रोज जप करतो, नामस्मरण करतो, पण जप करताना माझे मन लागत नाही. जप सुरू केला की संसाराचे विचार, चिंता, इच्छा डोक्यात येतात. कधी वाटते माझा जप व्यर्थ तर जात नाही ना? हे ऐकून गुरुदेव थोडे हसले. त्यांच्या हास्यात उपहास नव्हता. त्या हस त्या हास्यात करुणा होती, समजून घेण्याचे प्रेम होते. गुरुदेवांनी जमिनीवर पडलेले एक कोरडे पान उचलले. ते पान हातात धरून त्यांनी विचारले, बाळा, हे पान कधी झाडावर होते का? शिष्य नम्रपणे म्हणाला, हो गुरुदेव. गुरुदेव म्हणाले, मग आज हे पान असे कोरडे का झाले? क्षणभर शिष्य गोंधळात, मग म्हणाला, त्यांच्या झाडाशी संबंध तुटला. म्हणून गुरुदेव हळूच म्हणाले, अगदी तसेच आपले मन आहे. मित्रांनो, हे शब्द ऐकून सगळे शिष्य शांत झाले. गुरुदेव पुढे म्हणाले, हे मन वर्षानुवर्षे संसाराला चिकटलेले आहे. इच्छा, वासना, भीती, अपेक्षा या सगळ्यांना धरून बसलेले आहे. मन एकदम भगवंताकडे कसे धावेल? गुरुदेव थोडे थांबले आणि मग म्हणाले, लहान मूल चालायला शिकताना काय होते? ते पडते, पुन्हा उठते, पुन्हा पडते. पण आई त्याला चालायला थांबवत नाही. मित्रांनो, आईला माहिती असते पडल्याशिवाय चालता येत नाही. गुरुदेव म्हणाले, तसेच जपाचे आहे. जप करताना मन भटकले तरी जप थांबवायचा नाही. मन गेले तर प्रेमाने परत आणायचे. ते पुढे म्हणाले, मन परत आणणे हाच खरा साधनेचा अभ्यास आहे. मित्रांनो, हे खूप मोठे सत्य आहे. गुरुदेव म्हणाले, मन न लागणारा जपही कधीच व्यर्थ नसतो. कारण जप हा मनासाठी नाही, जप हा आत्म्यासाठी आहे. जसं बी जमिनीत पेरल्यावर लगेच झाड दिसते दिसत नाही, पण आत मुळे वाढत असतात. तसेच नाम आपल्या आत रुजत असते. आपल्याला दिसत नाही, पण गुरुदेवांना दिसते. हे ऐकताच त्या शिष्याच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याच्या मनावर मनावरचे ओझे हलके झाले. तो गुरुदेवांच्या चरणी वाकला. गुरुदेवांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवत शेवटी म्हणाले, मन लागेपर्यंत जप करायचा नसतो, जप केल्यानेच मन लागायला लागते. मित्रांनो, हे वाक्य लक्षात ठेवा. मन पळाले तरी चालेल, पण जप सोडू नका. गुरुदेव तुमचा जप पाहत नाहीत, ते पाहतात तुमचा प्रयत्न. म्हणूनच नको मज स्वर्ग, नको मज मोक्ष, लाभो जन्मोजन्मी सेवा ही गुरुचरणाची, हीच अपेक्षा गुरुचरणावरती. जय गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा बोध कसा वाटला हे जरूर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही हाच प्रयत्न करा, जप नक्कीच चालू ठेवा. श्री गुरुदेव.